नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूरच्या I T I signal जवळील बारमध्ये रविवारी पहाटे एकावर गोळीबार करणाऱ्या टोळीविरुद्ध सातपूर पोलिसांनी गुन्हा नोंदविला. भूषण लोंढे यांच्यासह साथीदारांनी बार मालकाकडून दरमहा खंडणी वसूल केल्याचे उघड झाले. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आले असून इतरांचा शोध सुरू आहे. I T I signal जवळ औरा बार येथे रविवारी पहाटे अडीचच्या सुमारास टोळक्याने वरुण तिवारी वय तेवीस याच्यावर गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. दरम्यान दहशतीमुळे कुणी तक्रार देण्यास पुढे येत नसल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांच्या फिर्यादीवरून सातपूर पोलिसांनी गुन्हा नोंदविला. तपासात प्रिन्स सिंग याने धारदार चाकूने तर शुभम पाटील उर्फ भुरा याने तिवारीवर गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले. येथील बार चालकाने भागीदार बिपिन पटेल, संजय शर्मा यांच्यावर भूषण लोंढे व त्यांच्या साथीदाराने दबाव टाकून दरमहा उत्पादनाच्या दहा टक्के खंडणी वसूल केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी भूषण लोंढे, शुभम पाटील, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित आडांगळे, राहुल गायकवाड, सनी विठ्ठलकर, शुभम निकम, वेदांत चाळगे व इतर पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती सातपूर पोलिसांनी दिली.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.